भारतीय जनता पार्टीतर्फे जिल्ह्यात चार ते एक काळात गाव चलो अभियान राबविले जात आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी, प्रदेश भाजपा अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्यासह भाजपचे सर्व वरिष्ठ नेते तसेच जिल्हा पदाधिकारी, आमदार, माजी आमदार त्यांना दिलेल्या गावात एक दिवस मुक्काम राहणार असल्याची माहिती भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सुधाकर कोहळे यांनी दिली आहे.
झालेली आहे. अ, काय थोडक्यात माहिती आहे आणि कोण कोण नेते कोणत्या कोणत्या गावी आणि काय करणार आहे?
माननीय प्रदेश भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी निर्देशित केल्याप्रमाणे दिनांक चार फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी या आठवड्यात भारतीय जनता पार्टी नागपूर जिल्ह्याचे पदाधिकारी आणि कार्यकर्ता मिळून आम्ही दोन हजार पदाधिकारी कार्यकर्ता जवळपास पंधराशे सहासष्ट गावात आणि सव्वीस नगर परिषदा आणि नगरपंचायतमधील प्रत्येक बूथवर गाव चलो अभियान त्या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. यामध्ये मला सांगताना आनंद होतो आहे की दिनांक सात आणि आठ फरवरी म्हणजे चोवीस तास माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री लोकनेते श्री देवेंद्र फडणवीस साहेब हे पारडसिंगा इथे दिनांक सातला सकाळी जातील आणि आठला परत येतील. पूर्ण वेळ चोवीस तास ते त्या ठिकाणी गाव चलो अभियानामध्ये सहभागी होणार आहे. सोबतच माननीय नितीनजी धापेवाड्याला वेळ देणार आहेत. माननीय बावनकुळे साहेब सुद्धा वडोदा आणि अजून एक गाव आहे, असं दोन गावाला त्या ठिकाणी, मी सुद्धा उमरगाव आणि नरखेड तालुक्यातल्या एका ठिकाणी, या ठिकाणी आमचे सगळे नेते बसले. आदरणीय अशोकराव मानकर असेल, अरविंदजी गजबी असेल, डॉक्टर पोद्दार साहेब असेल, सगळे आमचे महामंत्री असेल, उपाध्यक्ष असेल, आम्ही सर्वजण चोवीस तास एका गावात जाऊन त्या बूथवर थांबून आम्हाला जी अठरा प्रकारची कामं त्या ठिकाणी प्रदेशाकडून दिलेली आहे ती सर्व कामं गाव चलो अभियानाअंतर्गत आम्ही पूर्ण करणार आहोत.
बावीस तारखेला काय कारण आहे?
बावीस तारखेच्या कार्यक्रमाचा याचा काही संबंध नाही. पहिली गोष्ट तर बावीस तारीख तर जगाने दिवाळी मनवली. या देशातल्या सगळ्या इथं तर पक्षांत पक्षभेद विसरून प्रत्येक नागरिकांनी, बंधू भगिनी, लहान मोठ्यांनी प्रचंड उत्साहामध्ये बावीस तारखेमध्ये रामलल्लाच्या आगमनाचं जे स्वागत झाल्याची तयारी झाली ती माझ्या मना की आपल्या सर्वांच्या आयुष्यात कधीही न पाहता येणारी दिवाळी आपल्याला पाहता आली. त्याचा आणि याचा संबंध नाही. आमचे परिवार प्रमुख, या देशाचे नेते पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांचं नेहमीच सांगणं असतं की कार्यकर्ता हा थेट मतदाराशी, जनतेशी सतत संपर्कात असला पाहिजे. आणि म्हणून या अभियानाअंतर्गत जो पदाधिकारी कार्यकर्ता जाणार आहे त्या गावातल्या मतदाराशी भेटणे, संपर्क करणे, मा केंद्र आणि राज्याच्या आलेल्या इतक्या सगळ्या योजना आहेत, त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचल्या का, काही अडीअडचणी आहे का, ते बूथ आम्हाला एकावन्न टक्केपर्यंत कसं नेता येईल इत्यादी सगळ्या गोष्टी. त्यामध्ये एखाद्या मानवायिक व्यक्तीची भेट घेता येईल का, एखादा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त खेळाडू असेल तिथे कोणी जात नाही हो, तर आमचा भाजपचा कार्यकर्ता मोदींजींचा एक विनंती किंवा मोदींजींचा सन्मान घेऊन त्याच्यापर्यंत पोहोचणार आहे. हा एक अनोखा मतदार मतदार राजा जनतेशी भाजपच्या कार्यकर्त्यांनी सातत सातत्याने संपर्कात राहावं असं जे मोदीजी सांगतात त्यातला हा एक भाग आहे. आणि हे काम करताना मोदीजींच्या आदेशानुसार त्यांच्या मनातील भावना आमचा कार्यकर्ता पूर्ण करतो, याचा आम्हाला एक मोठा आनंद आहे.
दोन विशेष.
त्याच्या मागलं कुठलंही विशेष कारण नाही. देवेंद्रजींनी विचारलं, त्यांनी सांगितलं ठीक आहे मी पारडसिंगाला थांबेन. पारडसिंगा ही एक ग्रामपंचायत आम्ही पंचवीस वर्षानंतर जिंकलो आहे, पंचवीस वर्षानंतर आम्हाला आनंद झाला. देवेंद्रजींनी सांगितलं का अशा ग्रामपंचायतमध्ये मी चोवीस तास त्या ठिकाणी त्या गावात राहिलो पाहिजे आणि म्हणून त्यांनी ते गाव निवडलं. आज नितीनजी दोनशे कोटीचे कामं धापेवाड्याला करत आहे, विदर्भाची पंढरी आहे आणि त्यामुळे त्यांनी ठरवलं की मी त्या धापेवाड्याला राहील. या निमित्तानं प्रत्येक कार्यकर्त्याला भेटता येईल, नियोजित कार्य याने जाणं आणि स्पेशली भाजपच्या गाव चलो अभियानाअंतर्गत गेल्यामुळे प्रत्येक सामान्य नागरिकाला नितीनजीशी भेट घेता येईल, सामान्य नागरिकाला देवेंद्रजीशी भेट घेता येईल, सामान्य नागरिकाला बावनकुळे साहेबांशी भेटता येईल. हा एक आनंद महोत्सव आहे.